yawal येथील तहसील कार्यालयामध्ये दिनांक 1 August गुरुवार रोजी महसूल दिन साजरा करण्यात आला व येथून महसूल पंधरवाड्याची सुरुवात करण्यात आली. येथे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये या संपूर्ण पंधरवाड्याची रूपरेषा आणि उद्घाटन करण्यात आले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाकरिता अर्ज प्राप्त करण्याचे व वेबसाईटचे प्रशिक्षण झाले. तसेच रक्तदान शिबिर देखील आयोजित करण्यात आले होते. हा संपूर्ण कार्यक्रम दुपारी 2 वाजेपर्यंत चालला. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये गुरुवार दिनांक 1 August रोजी महसूल दिन साजरा करण्यात आला व तेथून महसूल पंधरवाड्याची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटन तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, नायब तहसीलदार रशीद तळवी, नायब तहसीलदार मनोज खारे सह मंडळ अधिकारी सचिन जगताप, मीना तळवी, बबिता चौधरी, MH Talvi, SL Patil, Atul Badgujar, Milind Deore सह सर्व तलाठी उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये तहसील कार्यालयात एका कार्यक्रमाचं आयोजन करून तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी सर्व कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे महसूल पंधरवाडा आपण कसा साजरा केला पाहिजे, त्यासाठी काय काय उपक्रम, काय काय कार्यक्रम घ्यायचे आहेत याची माहिती देखील प्रोजेक्टरच्या माध्यमातून तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी उपस्थितांना दिली. त्याचप्रमाणे या ठिकाणी रेड क्रॉसचे पथक रक्तदान शिबिरासाठी आलेले होते. रेड क्रॉस सोसायटीच्या मार्फत तहसील कार्यालयाच्या आवारात रक्तदान शिबिर घेण्यात आले. यामध्ये तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी स्वतः रक्तदान केले. त्यांच्यासह 12 दात्यांनी या ठिकाणी वेळेत रक्तदान केले. मोठ्या उत्साहात yawal येथील तहसील कार्यालयात महसूल दिन साजरा करण्यात आला व महसूल पंधरवाड्याची सुरुवात करण्यात आली आहे.
काय असेल बघू, तुमच्या महसुली डोक्यातून काय येते? Yes, perfect. म्हणजे कार्यालयाचं सुसूत्रीकरण. स्वच्छता ही फक्त साफसफाईमध्ये नसते, तर आपल्या दप्तराची पण स्वच्छता, साफसफाई आणि नीटनेटकेपणा दिसला पाहिजे. आता 6 बंडल पद्धतीचा आम्ही आज तुम्हाला ग्रुपवर टाकून देतो कशा पद्धतीनं काम करायचंय. कायम जतन करण्याची कागदपत्र कुठली, एक वर्षासाठी जतन करायची कोणती, त्यानंतर ते तुम्हाला नष्ट कोणत्या पद्धतीनं करायचे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगतो. ज्या गोष्टी आता एक परवाच्या आरो मीटिंगमध्ये सांगण्यात आलं की ज्यामध्ये तलाठ्याने एखाद्या गोष्टीवर काम केलेलं आहे, मंडळाधिकाऱ्यांनी निर्णय घेतलेला आहे, त्या फाईल तुम्ही कुठे ठेवता? तर ऑब्व्हियसली आपण त्या तलाठी कार्यालयात ठेवतो. तर कंप्लीट झालेल्या संचिका त्या रेकॉर्ड रूमला पाठवा म्हणून सांगितलेले आहे. त्याच्यात जर नवीन काही गोष्टी आल्या तर कारण तुमच्या कार्यालयाला मर्यादा आहे, तर तो कालावधी पूर्ण झाल्यानंतर ते आपण तुम्ही वर्गीकरण करा त्याचं की अमुक अमुक फाईल्स होत्या, विवरण करा त्याचं आणि ते रेकॉर्ड रूमला पाठवून द्या, तर तुम्हाला तुमच्या कार्यालयात पण जागा उपलब्ध होऊन जाईल. त्यानंतर दप्तराचं सुसूत्रीकरण झालं की मग तुम्ही तुमच्या कार्यालयाची स्वच्छता करा. आपण ज्या परिसरात राहतो तो परिसर स्वच्छ असला पाहिजे. जसं आपण ऑफिसची आपल्या स्वच्छता करून घेणार आहे तसं तुम्ही तुमच्या पण स्वतःच्या कार्यालयाची स्वच्छता करून घ्या. दुसरी गोष्ट की या बाबतीत आम्ही जिथे जिथे कार्यालयाला जागा नाहीये तेही कळवले, जिथे जिथे तलाठी किंवा मंडळाधिकारी कार्यालयासाठी जागा आहे पण बिल्डिंग बांधलेली नाही ते पण कळवले. तर मला वाटतं की येणाऱ्या भविष्यामध्ये टप्प्याटप्प्याने ते होईल. आता मला वाटतं faijpurची तयार आहे, sakaliची चालू आहे आता. मग असं जिथे जिथे चालू आहेत किंवा जिथे काही ठिकाणी तर मारुळचं मॅडमनी स्वतः स्वखर्चातून किंवा लोकवर्गणीतून केलं, तर हे असे चांगले चांगले कन्सेप्ट आहेत. तर जे काही ज्याला ज्याला शक्य होईल तर त्या पद्धतीने आपण याच्यात पुढे जाऊ.
हो. हो.
त्यानंतर 5 ऑगस्टला कृषी मार्गदर्शन कार्यक्रम आहे, तर हे मी कृषी विभागाशी ऑलरेडी बोललेले आहे.
7-12 आहे ना ताई. हो, खाली.
CFP आणि नैसर्गिक शेती याच्यावर मार्गदर्शन करण्यासाठी सायंटिस्ट येतील आणि एक कार्यक्रम आपण kingaonला घेणार आहे.
हो. सांगा ना, काय पाहिजे?
तर kingaon मंडळ अधिकारी आपण 5 ऑगस्टला त्याच्या नियोजनात कृषी विभागाबरोबर आपणही थांबावं आणि ते नियोजन करून घ्यावं.
नाही ना, आहे ना, आहे ना. त्यांना आजही पाठवू शकतो, उद्याही पाठवू.
त्यानंतर 6 ऑगस्टला शेती, पाऊस आणि दाखले.
हो हो.
आता यामध्ये अपेक्षित असं आहे की आपण 6 तारखेला प्रत्येक ठिकाणी मंडळामध्ये, आता 1 August आहे आज, आज आपलं नव्यानं ई पीक पाहणी खरीपाची चालू झाली.
हा, date असं नाही बाबू, त्यांना अडचण आहे त्यांची. उद्या पाठवू का त्यांना? हो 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 हो, ठीक.
तर माझं असं म्हणणं आहे की आज दुपारी आपलं रक्तदान शिबिर आहे, त्यानंतर जो दुपारचं सत्र आहे, आज पाऊस पण काही दिसत नाहीये, तर आज मला वाटतंय प्रत्येकाने आपल्या मंडळात किमान 10 गटांची पीक पाहणी करावी, त्या शेतकऱ्यांना बोलवावं. तुम्हाला माहित असतं 10 शेतकरी तर तुम्हाला सहज उपलब्ध होतात, एका रूटवरचे घेतले तरी चालतील. प्रत्येकाला 10-10 जरी यांची केली ना तर फार मोठं काम होईल. 10 8 80, 80 गटांची पीक पाहणी एका दिवसात होऊन जाईल आणि हे खूप सुंदर, म्हणजे लोकांना पण कळून जाईल.
मग मग
हाय, आम्ही दोघं दिसतोय. मॅडम, अशा गाड्या द्यायला पाहिजे मंडळ अधिकाऱ्यांना.
वा वा वा.
मोबाईल. हा, AC हवा.